नमस्कार आपल्या सगळ्यांचे सोशल महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये हार्दिक स्वागत चला वळूया तर एका नवीन बातमीकडे आजची बातमी प्रभू येशूविषयी अनुद्गार ख्रिस्ती धर्मगुरूंना धमक्या ख्रिश्चन समुदायाविषयी गैरसमज पसरवणे यामुळे समाजामध्ये असुरक्षिततेची भावना निर्माण झालेला ख्रिश्चन समाज आज साकरी येथे मोठ्या संख्येने अजित पवार गटाचे राष्ट्रवादी काँग्रेस अल्पसंख्याक का विभागात केंद्रीय स्तरावरील नेते जोसेफ मलबारींच्या नेतृत्वात एकवटला आज साक्री शहरातील कृषी उत्पन्न बाजार समिती येथून ख्रिश्चन बांधवांचा महामोर्चा निघाला या मोर्चात हजारोंच्या संख्येने ख्रिश्चन महिला पुरुष सहभागी झाले होते बाजार समितीपासून निघालेला हा मोर्चा बस स्थानक मार्गे तहसील कार्यालयावर धडकला चौदा पासून या देशामध्ये ख्रिस्ती दरम्यानना एक विशिष्ट समाज विशिष्ट पक्ष टार्गेट करतोय छत्तीसगडमध्ये चर्चवर हल्ले झाले आणि गेल्या पावसाळी अधिवेशनामध्ये भारतीय जनता पार्टीचे विद्यमान विधान परिषदेचे आमदार गोपीचंद पडळकर आणि काही भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी ने, ख्रिश्चन ख्रिस्ती समाजाबद्दल अवमानकारक उद्गार काढले या समाजाच्या धर्मगुरूंना जो मारेल त्याला तीन लाखापासून जो खून करेल त्याला अकरा लाखाचं बक्षीस अशा प्रकारचं चिथोणीखोर भाषण गोपीचंद पडळकरांनी केलं गोपीचंद पडळकर हे विसरत आहेत की ते धनगर समाजाचे आहेत म्हणजे ते सुद्धा मागासवर्गीय समाजाचे आहेत आणि ज्या समाजाबद्दल ते गरळ ओकतात तो ख्रिश्चन समाज जो धुळे नंदुरबार जिल्ह्यामध्ये मोठ्या संख्येने राहतो सहातः चार लाख संख्येने तो समाज आदिवासी समाजाला प्रतिनिधित्व करतो आणि त्याबरोबर तो ख्रिस्त धर्म त्यांनी स्वीकारलेला आहे आणि त्यावेळेला या जिल्ह्यामधल्या ख्रिस्ती धर्मां समाजाची जी प्रार्थनास्थळं आहे ती नेस्तनाबूत करा ख्रिस्ती धर्मांच्या पास्टरला मारा त्यांच्या धर्मगुरूंचा खून करा त्यांचा सैराट करा अशा प्रकारची बेताल वक्तव्य विधानसभेच्या बाहेर आणि विधानसभेमध्ये करण्यात आलेली आहे यामुळे एक शांतताप्रिय असणारा ख्रिस्ती समाज जो आज ख्रिश ख्रिश्चन धर्म स्वीकारल्यानंतर व्यसनमुक्त झालेला आहे जो शिक्षणाकडे वळलेला आहे जो लंगटी लावणारा आदिवासी समाज या कपड्यामध्ये सुटाबुटामध्ये वावरायला लागलेला आहे या सगळ्या गोष्टीचा पोटशडू उठलेला हा धर्मांध समाज हा जातीवादी समाज मनुवादी समाज हा ख्रिश्चन धर्माला या ठिकाणी टार्गेट करतो आहे या देशामध्ये जवळपास पाच कोटी लोक एक ख्रिस्त धर्मी आहेत आणि अशा प्रकारच्या समाजाला दिवसणं जो संविधानाचा आदर करतो जो रुग्णसेवा करतो जो ज्ञानदानाचं पवित्र काम करतो जो इंग्रजी भाषेचं ज्ञान अत्यंत चांगल्या पद्धतीने झोपडीपर्यंत पोचवतो त्या समाजावर अन्याय करणारा अशा प्रकारचा भारतीय जनता पार्टीचा अजेंडा हा अप्रत्यक्षरित्या हा गोपीचंद पडळकर आणि त्या पक्षाचे काही नेते या महाराष्ट्रामध्ये राबवत आहेत आणि म्हणून आज या जिल्ह्यामध्ये ख्रिश्चन धर्मियांनी जोसेफ मलबारी आणि त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांनी या ठिकाणी मोठ्या संख्येने दहा हजारच्या संख्येने आज मुख्य मोर्चा काढला आणि अत्यंत शांतताप्रिय पद्धतीने आज शासनाला निवेदन देत आहेत त्या आमदारांची विधानसभेतली भाषणं जर बाहेर काढली तर हे जे संविधान बनवणारं जे विधानसभा आहे विधान परिषद आहे ज्या ठिकाणी कायदे बनतात त्या ठिकाणी धर्माच्या विरोधात एखाद्या जातीच्या विरोधात अशा प्रकारचं वक्तव्य करणं म्हणजे त्यांची आमदारकी जाऊ शकते आणि हा संसदे संसदेचा संसदीय कायद्यांचा हा जे आयुध आहेत त्यांचा तो भंग आहे आणि ते विधानसभेची विधानपरिषदेची आपली पात्रतासुद्धा गमावू शकतात आणि म्हणून महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री गृहमंत्री आणि समस्त शासनकर्त्यांनी या प्रकाराची गांभीर्याने दखल घ्यावी शांतताप्रिय ख्रिस्ती समाजाला डिसू नये आणि या देशामध्ये संविधानाचा आदर करणारा जो वर्ग आहे ख्रिश्चन स समाज आहे त्याला डिवचू नये पोलिसांवर ऑलरेडीच अनेक प्रकारचे ताण पडलेले आहेत आणि यावेळेला हा समाज जो या महाराष्ट्रामध्ये मोठ्या संख्येने असतो तो बितरला आणि दोन समाजामध्ये जर संघर्ष सुरू झाला तर पोलिस यंत्रणेवर देखील मोठ्या प्रमाणात ताण येऊ शकतो आणि म्हणून आपल्या माध्यमातून आज या ठिकाणी तहसीलदार साहेबांना साखळी तहसीलदार साहेबांना या ठिकाणी निवेदन देऊन या लोकप्रतिनिधींच्या बेलगाम वक्तव्यांना त्या ठिकाणी लगाम घालावा आणि या ठिकाणी ख्रिस्ती समाजाच्या दिवसण्याचं काम त्यांनी करू नये अशा प्रकारचं निवेदन देण्यासाठी आम्ही सर्वपक्षीय लोक विशेष विशेषतः संविधान मानणाऱ्या पक्ष संघटना या ठिकाणी एकत्र आलेलो होतो अन्याय अत्याचार चालू आहे हे भाजपने जो एक सळा लावून दिलेला आहे विकासाचे कामे बंद आणि फक्त दंगली करणे आणि जातीवादमध्ये प्रवेश करणे आज शांतीप्रिय मूक मोर्चा आमचा आहे पुरा महाराष्ट्रभर मूक मोर्चा काढला जात आहे आजपर्यंत कोणत्याही पूर्व भारतामध्ये ख्रिश्चन समाजाने कुठेही को कोणाच्या विरोधात ना कधी दमनी घडवले ना कधी त्यांना त्यांचा विरोध केला परंतु हे परडकर सारखे सैतानाचे अवलाद हे लोक आमच्या समाजाला दिवसतात विनाकारण येऊन फक्त समाजात तीड करणे एवढंच बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा धन्यवाद